रुद्राक्ष धारण करण्याचे सात नियम. रुद्राक्ष धारण करण्याआधी हे नियम जरूर बघावे. ज्या रुद्राक्षाला आपण धारण करतो तो रुद्राक्ष कुठे घालून जाऊ नये. पाच स्थान सांगितले आहेत की तिथे रुद्राक्ष घालून जात नाही. रुद्राक्षासाठी वर्णन केले आहेत की रुद्राक्ष कधी कधी उतरवून त्याला वापिस अभिमंत्रित केले पाहिजे. पाच ठिकाणी घालून नाही गेले पाहिजेत. आणि रुद्राक्षाला अभिमंत्रित करणे म्हणजे अमावस्येच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी, शिवरात्रीच्या दिवशी, श्रावण महिन्यातील सोमवारच्या दिवशी, प्रदोषच्या दिवशी, ह्या दिवशी आपल्या शरीरावर जिथेही रुद्राक्ष असेल, गळ्यात, हातामध्ये घातले आहेत त्या रुद्राक्षाला अमावस्या, पौर्णिमा, शिवरात्री, प्रदोष ह्या दिवशी त्या रुद्राक्षाला एकदा दुधात धुतल्यानंतर त्याला थोडेसे मोहरीचे तेल अवश्य लावले पाहिजेत. असे केल्याने काय होते, शिवमहापुराण कथा सांगते की दुधात धुतल्यानंतर, स्नान घातल्यानंतर थोडेसे मोहरीचे तेल लावल्याने त्या रुद्राक्षाला बल प्राप्त होते. कोणते बल? जे शरीरामध्ये आजार वाढते त्या आजाराला तो रुद्राक्ष हळूहळू समाप्त करायला प्रारंभ करतो. रुद्राक्षासाठी वर्णन केले आहेत की रुद्राक्ष कधी कधी उतरवून त्याला वापिस अभिमंत्रित केले पाहिजे. पाच ठिकाणी घालून नाही गेले पाहिजेत. एक लक्षात ठेवावे की ज्या रुद्राक्षाचे पाणी आपण आजारपणामध्ये रुद्राक्ष पाण्यात ठेवून ते पाणी पित असेल तर त्या रुद्राक्षाला मोहरीचे तेल लावायचे नाही आहेत. त्या रुद्राक्षाला केवळ स्नान घालावे दूध आणि पाण्याने आणि त्या रुद्राक्षाचे पाणी प्यायला सुरुवात करावी. रुद्राक्षाचे पाणी जे मोठे आजार असतात शरीरातील रोगाला समाप्त करण्यासाठी रुद्राक्षाचे पाणी पिले जाते. पाच स्थान असे सांगितलेले आहेत की ते निश्चित केलेले आहेत की तिथे रुद्राक्ष घालून जाता येत नाही. पहिले स्थान कोणाच्या मृत्यूच्या ठिकाणी, दुसरे स्थान मुलाचा जन्म झाला असेल तिथे, तिसरे स्थान जिथे वैश्यावृत्ती होते, दारू व्यसन होते त्या ठिकाणी रुद्राक्ष घालून जाऊ नये. चौथे स्थान तुम्हाला वाटत असेल की हे स्थान चांगले नाही आहेत, तिथे खूप जीवांची हत्या झालेली आहेत किंवा एखाद्या जीवाला नष्ट केले आहेत, त्या स्थानावर रुद्राक्ष नेला जात नाही. पाचवे स्थान आपल्या रुद्राक्षाचे जिथे अपमान होत असेल त्या ठिकाणी रुद्राक्ष घालून जाऊ नये.
तुळशीची माळा गळ्यात असेल आणि आपले त्यावेळेस प्राण सुटले तर तो व्यक्ती वैकुंठात जातो आणि रुद्राक्षाची माळ आपल्या गळ्यात असेल आणि त्यावेळेस आपले प्राण सुटले तर तो व्यक्ती कैलासधाममध्ये जातो. रुद्राक्षाच्या माळीचा अत्यंत महत्त्वाचा उपाय. छोट्या रुद्राक्षाची माळ, जे रुद्राक्ष असतात त्याची माळ कॅन्सर झालेला जो व्यक्ती असतो, फर्स्ट स्टेजचा कॅन्सर असेल, छोटे रुद्राक्ष जर चांगले असेल, तीन मुखी रुद्राक्ष, पाच मुखी रुद्राक्ष, सात मुखी रुद्राक्ष, नऊ मुखी रुद्राक्ष, अकरा मुखी जो छोटा रुद्राक्ष असतो तो जर भेटला आणि त्याची माळ जर पाण्यात टाकून त्या पाण्याला थोडे थोडे कॅन्सर असलेल्या व्यक्तीला सकाळी, दुपारी, संध्याकाळी श्री शिवाय नमस्तुभ्यम जप करून किंवा पंचाक्षर ओम नमः शिवायचा जप करून महादेवाचे, विश्वनाथाचे बारा ज्योतिर्लिंगाचे स्मरण करून जर तो व्यक्ती आचमन करायला प्रारंभ करतो, कॅन्सर रोगात पण आराम मिळायला प्रारंभ होतो. केवळ आचमन नाही करायचे. स्त्री असेल तर आपल्या डाव्या हातात त्या माळा घालू शकते आणि पुरुष असेल तर आपल्या उजव्या हातात त्या माळेला घालू शकता. कॅन्सरने पीडित व्यक्ती असेल, रोगाने खूप पीडित आहेत तर त्या व्यक्तीला बल मिळते, एनर्जी मिळते. काही लोक म्हणतात रुद्राक्ष सिद्ध कसे करावे? शिवमहापुराणात एकच उपाय लिहिलेला आहे. एकशे आठ बेल पत्रावर भगवान शंकराचे नाव लिहून समर्पित करावे किंवा लाल चंदन लावून समर्पित करावे, रुद्राक्षावरती समर्पित करावे किंवा त्या रुद्राक्षाला आपण अभिषेकामध्ये समर्पित करावे किंवा त्या रुद्राक्षाला मोहरीच्या तेलात ठेवून नंतर तो रुद्राक्ष शिवलिंगावर समर्पित करावे. नंतर भगवान शिवाच्या चरणापाशी ठेवून अभिषेक करून त्या रुद्राक्षाला धारण करावे. रुद्राक्ष सिद्ध करण्याची गरज नाही, रुद्राक्ष आपले आपणच सिद्ध आहेत. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.